आहे ऐकायचं का नाही? का ग भूक लागली ग म्हणून म्हणतोय ग. तू खाती का केळं खाती, बिस्किट खाती, तू काय बी खाती, मला नाही खाऊ वाटत ग तसलं म्हणून म्हणतोय. रेश्मा ऐक ना, ऐ कर की, ऐक नाही.
संध्याकाळी आता.
नाही ऐक ना, अगे 2च मिनिटं, 10 मिनिटं.
काहीच करू ना.
ऐक ऐक, एवढी बरं ऐक. काय अगं काय नसतं कर.
मी आहे.
अगं मला भूक लागली म्हणून.
मग लागून दे, तुम्ही ती बटाटे खा.
नको, नाही मला बटाटा खाऊ वाटत नाही रोज वांगण बटाटा. ऐक आजच्या दिवस.
नका का खायना. आज नाही, उद्या.
आजच्या दिवस, आजच्या दिवस कर. ऐक, काही अडचण नाही, मला कर खाऊ वाटली म्हण. मी मेलोच आजच तर.
हा मारा मग.
ऐक ना अगं, उद्या तू काय बी घालशील पण जगलो तर ना.
नका का जागा ना.
कर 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 म्हणे. ऐक, तुला सरपण तोडू लागतो.
मला नको सरपण, मला हाय सगळं.
सरपणा नाही, ऐक दोघं बरं ती क्या खा, चल कर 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 म्हणे. ऐक ना, करणार आहे का नाही? आज दी करून म्हणे, 5 मिनिटाचंच काम आहे. तू झटके पाट बघा मित्रांनो, रेशमा
नको.
ऐकला काय? नको लागा, नको नको लागा, माझ्या जीवाला त्रास देऊ. ऐक ऐक, काही अडचण नाही, कर कर म्हणे. तुला कोणी अगं आपल्यात नसतं कधीच, पण मला काय झालंय ती बघून बघून नको झालंय. ते रोज स्वयंपाकाच्या घरात गेले की ती दिसते ती, आणि मग दिसलं की ती वाटतंय खावा. चल चल ना, नको बघू म्हणे तसली कर.
मी नाही काय करणार.
अग तोक नको म्हणा खाली येऊ तोक. चल राहून दे ती ठेवून ती बरं क्या खा. हा तिकडे तर तू खा क्या, हा खा खा म्हणे नदार. हा चल, नका नाटक कर, चल चल म्हणे. किती छायती हो का, अशीच अंगाला आणती या. अगं रेश्मा नका का त्याच्या पोटाला मारू लागा कर.
तुम्ही जेवा की मग काय डोक्यात आहे उगा.
अगं जेवा म्हणजे हो का, नुसती अंडी बघतो इथं मित्रांनो मी, आणि बायको अशी छळती ना बरं ये. आई मला काय का एवढं कसला विचार करते म्हण. औ घे.
काय घेऊ म्हण?
कांदा घे की, कांदा लागेल की त्यात कापा. हा, घे घे म्हणा, घे.
अहो मला गुरुवार आहे आज.
गुरुवार असला म्हण काही नसतं रेश्मा, खाण्याला काही नसतं. अंड हे शाकाहारी आहे, त्याच्यात कोंबडी तयार झाली का? आपण काय कोणाचा जीव घेत नाही. मी काय चिकन बिकन तुला म्हणतोय का?
आपल्यात एक तर कधी चिकन मटन मी आणतो का रे बाकीच्या कधी छळतो का रे वशेट आणतो का? असतं का मैत्र मैत्रिणींना असतं का हो? पण काय झालं, मी अंडी बघितल्या तो का इथं मी जेवायला आलतो, म्हणजे भूक लागली, बाहेर जायचं होतं पण ते बी कॅन्सल झालंय, सगळ्या लपडात आलाय, मी निम्यातनंच माघारी आलोय, भूक लागली. मग तिला काय म्हणलं, ती अंडी बघितली मी आणि मग मला खाऊ वाटली. आणि मागच्या 2-4 व्हिडिओमध्ये जावा, मी रोज तुला म्हणतोय कर, मग आज खाऊ वाटल्यात, कोणी नाही उन्हाचं, एक पोळी फक्त करायची अंड्याची, आणि किती 2 अंड्याची, 2च अंड्याची पोळी. मी काय सगळी म्हणत नाही तुला, काही कायच्यात कोणाला द्यायच्यात का? खरं सांग, द्यायची असली कोणाला कायची असली तर मग राहू दे. हा हा का एवढी अंडी ती, मग ते कोंबड्या नसलेल्या बऱ्या, तूच पाळती कोंबड्या, गरज नाही पाळायची. कांदा घे, एक टमाटर घे, आहे का अजून टमाटर? खाऊ वाटलंय म्हणून, दुसरं काय आहे मित्रांनो. कोथमीर टाकते थोडी. अरे लका नवऱ्याला काय लका असं काय मागतोय मी तुला, अंड्याची पोळी तर करून मागतोय, मला बी येते, पण म्हणलं कसं आहे तुझ्या हाताने झालेलं बरं. लय असतं का तुमचं, तुमचं गुरुवारी एक आडवा येतोय, तुमचं सोमवारी एक आडवा येतोय, शनिवारचं खायचं नाही, रविवारचं बी खायचं नाही, मग खायचं कधी? काल कर म्हणलं तर काल बी नाही, परवा कर म्हणलं परवा नाही. सांग. कसली बायको टेन्शन मध्ये आली मित्रांनो. असं काय जणू काय मी लय मोठा गुन्हा करतोय, अंड खातोय म्हणजे लयच मोठा गुन्हा. अहो खातोयच पोटासाठी. कमाल झाली गड्या, अवघडच झाले. बारीक कर, बारीक कर, घे कापून, कना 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 कना. फोडायला लागली. कापून झाले, फोडायला लागली आता बायको. काय नाराज नाही ना होय? ऐ असे मन लावून कर, ऐक ना रेश्मा, ऐक ना, अशी खंदू शकत करून अशी गप बसून करू नको, त्यात मजा नाही. मला नाही ग पचायचं, माझ्या उलटे होते खरंच खरंच. मग तू अशी बघते ना, अशी बोला ना, काय व्हाय ना. काय लागा रेश्मा? अहो तरी मित्रांनो आमच्यात तुम्ही व्हिडिओ बघताय, कधी असतं का हो मटन चिकन आणलेलं असतं का? सांगा तुम्ही, असतं का? का तर मी म्हणतो चला होतंय काय, प्रत्येक वार बुकिंग झालेला आहे आमच्यातला, वार शिल्लक राहिला नाही. 7 वार नाही 8 वार पाहिजे होतं खरं, एक अर्धा वार पाहिजे होता. त्या दिवशी बाबा मटण काय बी खाऊ शकताय तुम्ही. आता प्रत्येक वारावर बोलायचं म्हणलं ना तुम्हाला, तर अवघड का चार टाकते अंडी का बस तीन तीन आणि रेन होते होय ग. दत्ताचा वार आहे गुरुवार, तीन मुंडकी होते, नाही, चार टाक म्हणून म्हणतोय. तू आधीच तर गुरुवार आहे म्हणली म्हणून म्हणतोय तू चार कर.
हो द्या माझं काय होतंय ते तुम्ही खा.
तीन आणि रेन होईन एक तर तू नाराज आहे. ऐक थांब, चारची कर हो.
तुमचं खा, तुम्हाला महत्वाचं आहे, तुम्ही खाल्लेलं मी मारा नका, माझं नाही काय.
बरं एक एक केवढीशी अंडी बी एवढी एवढीशी हलकट घे बारकी.
तुम्ही महत्वाचं आहे.
अगं तसं नाही का रेशमा, मग रोजच चिकन आणि मटन आणायला लागल्यावर मग तुला होईल त्रास. पण आम्ही रे म्हणतो जाऊ दे, दोनदा वत, एकदाच कालवून घे पण ते दोनदा वत, दोन पोळ्या कर खसखशी जरा.
माझं नाही काय प्रॉब्लेम.
अर ते कालवायला लयच तो बारीक घेतलंय. का नाही मित्रांनो, खाऊ वाटली हो म्हणून व समजा काय बी होऊ शकते हो. त्या चाकूने आता दुसरं कापायचं म्हणून धुवा लागेल तुला. तो म्हणलाय आता तर खाली बरं का सगळं मिक्स कर आणि ह्याच्यात दोन होतेले, दोन कर, एक बारकी आणि पाताळ कर म्हणजे जरा चव देतो थोडं. तापलाय तवा मस्त म्हणे लय बायकोला कटाळा म्हणे काय तुम्हाला सांगू.
माझं नका बोलता ग, बसत तुम्ही नका डोकं खाता माझं.
का अशी करते बरं. आज कुठला काही नाही बी.
सगळं करून दिलं तरी सारखं सारखं.
अगं रेशमाक पण आज सण बी नाही, काहीच नाही, विषयच नाही. मग नवऱ्याला तू तेवढं करून देऊ शकत नाही, एवढं करते त्याचं चीज नाही. अरे मी तुला आज 8 दिवस झालं नुसती अंडीची पोळी मागतोय, काहीतरी करून दे अंड
ती व्हिडिओ बंद करा.
मला ती दिसली.
त्यामध्ये व्हिडिओ टाकायचा, व्हिडिओ टाकायचा तुम्ही, तुमचं काय खरं नाही आज.
तुला कोणी सुद्धा काही म्हणणार नाही, सगळी तुला चांगलं म्हणणार बस.
नका टाकू. मला काही का म्हणून मला रोज शिव्या देऊन द्या त्यांनी, मला नाही काय फरक पडत.
तसं नाही कोणी म्हणत नाही की बाबा गुरुवार आहे काय आहे, कोणाचं काय टेन्शन नाही, काय बी असू दे खा दादा म्हणणार आहेत बिंदास. तुला काय खायचंय ती खा, फक्त खा, जीवाला खा, तंदुरुस्त राहा. अर पोळीचा करायला पाहिजे काले पाले पाले अर अर टमाटे राहिलं. ओकेच केली गेलो होय. तशी बायको लय सुग्रण आहे, काय तुम्हाला सांगायची. बघा कशी कोथमीर फितमीर एक नंबर तेल. आता मिठाचंच कसं झालंय बरं, खाऊन बघतो चव चव कशी लागते. आता परत काय त्याला मीठ बीठ टाकता येत नाही. लयच बायकोला टेन्शन आले, काय करावं.
अगं रेश्मा काय अगं मी गप्पच आहे की मग बोलाव का नाही?
तुम्ही गप बसा.
फोन बघते ते व्हिडिओ, मग त्यांना काय नको का?
तुम्हाला सांगते ना व्हिडिओ टाक नका म्हणून.
व्हिडिओ हो जाणार ह्यात काय
करा तुम्हाला काय करायचंय, मासं नका बोलत जाऊ पण माझं डोकं दुखतं मग.
हा का? मग असं होतंय किरकोळ. मग तिच्या म्हणण्यानुसार मी कधी बर तू सांग मी कधी स्वतः
हा मी म्हणत तसंच बघायचं तुम्ही.
बर तू सांग मी कधी स्वतःहून चिकन आणलं, कधी मटन आणलं?
काय चिकन चिकन लावलं काय डोक्याला वैताग नसतं.
अगं आणलं का बाकीच्या वशात कधी आणलं का?
नका, नाही खाल्लेलंच बरं.
पण
दिसलं मूर्खा घेत काय खाणं तसलं.
आणलं का तू सांग, आणलं का मी कधी स्वतःहून आणलं का? बाकीच्या गत आठवड्यात 3 दिवस वाशात असतं.
हा खाऊन द्या, त्यांच्यात खाऊन द्या.
अरे पण मी 2 महिन्यात नाही एकदा तरी असं अंड शाकाहारी.
म्हणा मी रोज जात नाही
अगं बाहेर खातंय की माणूस रोज कुठं?
रोजच डोठं लावलेत की
अरे सगळी बघतात का मी घरीच आहे का रेश्मा. मुंबईला गेलो तर शाकाहारी खाल्लं का माहिती का?
आजच 8 दिवस झाले तर.
का माहिती का मुंबईला गेले बी आम्हाला विश्वास नाही, तिथं गोर बैलाचं देतात का डुकराचं देतात का कुत्र्याचं देतात, हॉटेल काय माहिती नाही, दार्जिन नाहीत आपल्याला.
मग नाही माहित कशाचं का द्यायना नका डोकं खाऊ.
मग तिथं आम्ही दाळ तडका खायचो. मुंबईला गेल्यावर तिन्ही प्रत्येक वेळी जेवणाला दाळ तडका आणि मिसळ पाव बस, ही संध्याकाळी दाळ तडका. ये ना भाऊला विचार, मी काय खोटं बोलत नाही.
कशाला मला काय गरज आहे कुणाला विचारायला जायचं,
बाहेर बी आम्ही लय वाशात खात नाही का रेश्मा.
मला नका शिकवत जाऊ
मग भिगवणला यायला गेल्यावर मच्छी पिच्छी खातो का हो बाबा?
कुठं काय खायचं.
काल का चतुर्थीचं का लोकांनी हाटीला फुल चालली होती माहिती का भिगवणची मच्छी हॉटेल.
तुम्ही पण जायचं.
अगं विषय ती नाही, मग ती खाते ती तीच की लोक. पण मी काय हो, कोंबडी मारून खाल्ली का? कोंबडी तयार व्हायच्या आधी अंडे म्हणजे शाकाहारी, त्यात जीवच नाही ना, त्याच्यात अजून जीव तयार व्हायचा होता.
बोलत
तुम्ही सांगा गाड्या कमेंट करून काय होतंय काय चुकतंय. माझं काही विषय नाही मित्रांनो. हिला इतकी गोळावं लागली इतकी.
तुम्ही शांतच बसता, माझं घरच बोलत जाऊ, मला टेन्शन आले आधीच एक तर आज सकाळ धरणं.
हिनी बटाट्याची भाजी असती ना लगेच करून वांग भाजून दिलं असतं काय, पण अंड करायचं म्हणलं काही काय ते अंडी.
नाही ते काय कुणाला ऐकू बळच,
मग तू का करून देत नव्हती सांग, मग काय तुझं हुकलंय? गुरुवार असला म्हणून काय झालं सांग मला, याचं उत्तर दे.
मला नाही माहिती काय होतं ते.
नाही नाही तुला असतोय उद्या उपास शुक्रवार, मंगळवार का रविवार धरते
मला नाही उद्या उपास. कोण म्हटलं मला उद्या उपास असतो? मला नाही काहीच नसतं, मला फक्त गुरुवार असतो.
तुला गुरुवार असतोय, आईला 2 वार आहे.
आईला काहीच नसतं, आता काही धरीत नाही त्या.
अरे हायला का काहीतरी तुमचं वार अडवायचं, भाजून दे केला का?
नका आईचं नाव घेत जाऊ मधीच.
भाजली का पण? बरं नीट कर, व्यवस्थित कर. ही गार होईल तर ही खाया चालू करावं लागेल. अरे मीठ कमी थांब, काय झालं रे? थांब भाजले ना.
मागं सर.
थांब एक मिनिट, मिठाच बघून थांब. मी लागा नाही डिका आला मिठा. हा हा.
मागं सर बाई.
हाय मापा नाही मीठ. हा. बर, ही पोळी नीट निघली नाही. एक अंड होती का त्यात? होय ग? हा का ग होत की 5 अंडी खाऊ शकतो मी, मला सरते ते नीट नीट चाकून कर कर, पसर पसर, पट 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 पट. चाकून ते इकडे तिकडे घे, ते जागा मोकळी ठेवू नको, मग पोळी तयार होत नाही नीट. त्यात काय झालंय, तो तिथं जागा मोकळी राहिली. कर इकडे तिकडे इकडे तिकडे कर. हा तुकडं होते ते ग. हा त्या खाड्यात, त्या खाड्यात होत, त्या खाड्यात. आणि हिला भाज हाय अशीच लय भाज, लय त्याला ओतलोय तो होऊन दे. आणि डोळे फिळ थोडेसे आता लाली बी उतरली, मस्त झाले ते, शांत झाले. आता ही पोळ्या खायचं मस्त म्हणजे जेवायचं. भाकरी बी गरम करावं लागेल बरं का, पण बरं ते झाले आता. बरं कसं काय जोड आहे हाय का नाही? पट्ट्याने अंड्याची पोळी करून घेतलीत का नाही? पण बायको नाराज झाली बरं का. आजपासनं अंडी म्हणून घरी मी नाही म्हणजे नाही तुला करायला लावणार. ही पहिला आणि शेवटचा मित्रांनो हेडो. मला खावं वाटलं की मी बुंग बाहेर अंडा ऑमलेट 60 रुपयात ओके पाव, अंडा ऑमलेट पाव.
आम्हाला नाही माहिती कितला मिळत, आम्ही कधी खाल्लं पण नाही.
60लाच मी खाल्लंय, 2 एक वर्ष झालं असं.
अहो तुम्ही दोन्ही वर्ष कुठलं रोज खाताय असं सांगा की.
अंडा ऑमलेट बाहेर खाल्लेलं अंडा पाव लासुरण्यात खाल्लं होतं, त्याला झालं असेल 1.5-2 वर्ष.
खाल्लंच ना पण.
अगं पण तसं नसतं का रेसमा.
मला चेअर लावा सारखं असं असं करून करून मारायचं केलंय मला नुसतं.
अरे ह्यात मारायचं काय समज तुम्ही. बरं भाकरी बी गरम करतो. Okay okay. आणि तिला गरम जास्त कर बरं का, उगं लावली जाऊ पुसून घेऊ नको ऐक ना.
ना दावल्यागत करू नको, फुग असं असं करा नको. तिला गरम होऊन दे, व्यवस्थित होऊन दे आणि वेळ जाऊन दे. गॅस संपला तरी आपण लगेच भरून आणू, टेन्शन घेऊ नको. पण तिला गरम जरा कर. सकाळची ना चपाती आहे का? चपाती
नाही केली आज चपाती.
बुर्जीवर चपाती अंडा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत अशा पद्धतीने अंडा आमलेट झाली आहे. नाही आमलेट, हा आमलेट पोळी म्हणायचं ह्याला. ह्याला काय म्हणायचं?
मला नाही माहित.
तुला नाही काय म्हणजे टाके थोडी भाकरी, नाही दूध ठेवू का तिला?
मला नाही माहित.
तिला दूध ठेव. बिचारी कुठनं आली काय जणू, होय?
कुठं आली म्हणजे आपलीच आहे.
कुठं आपल्यात असली होती, दुसरी होती, ही कुठनं आली? आपलीच आहे का? बरं,
इकडे चला, आज नाही केली चपाती, तो ती भाकरी खा. तो ती टाकली.
तिला आपल्या त्या घरात नेत जा की. तर शेवटी रेशमानी अंड्याची पोळी करून दिलीच. पण काय झालं, लय व छेळलं, लय तो त्रास दिला. पण काय झालं, गुरुवारचं खाणं हे पाप आहे का पुण्य आहे मला नाही माहिती बरं का अंड. पण माझ्या वार काय देणार नव्हतं. एक तर आम्ही कधी आमच्यात वाशात नसतंच. मग सगळ्यात महत्वाचं, मी कधी कधी असं घरगुती चिकन आणलंय किंवा कधी मटण आणलंय किंवा असं कुठलं काही नाहीच विषय. ह्यांनी कधी केली महिन्या दोन महिन्यात अंड्याचं कालवण तर मनाने आम्ही खातो, खायचो पहिले बी, तुम्हाला माहिती आहे. शक्यतो करून आमच्यात नसतंच, तुम्ही तर बघताय व्हिडिओमध्ये जास्त. पण आता गुरुवारचं खाणं पाप आहे का पुण्य आहे मला माहिती नाही. पण आमच्यात कसं झालंय, गुरुवारी, शनिवारी, रविवारी आणि सोमवारी खाल्लं. आता एखादं फिकादं ती उपास फिपास असते त्या दिवशी काही विषयच नाही, चतुर्थी दिवशी. पण इतर वारी खाणं आमच्यात पाप मानते ती, सगळ्यात बेकार त्यांचं म्हणजे असा विषय आहे. होय रेश्मा, बरोबर का?
आता आणि कधी वर सांगत बसणार आहे? तर काहीतरी सांगित बसायचं विषय.
अगं मी विचारतोय त्यांना, पाप आहे का पुण्य आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माझं चुकलं असेल तर दादा चुकलं म्हणा, मी परत कधीच खाणार नाही, मी बारा वाशाटच सोडून देतो बस. मग काय बरं सोडत नाही. तुम्ही कुठल्या कुठल्या वारी खायचं नाही ह्याच्याविषयी मला सविस्तर सांगा. का
पण काय घेणंच नाही ना, मी म्हणते कशाला वाटायला माझा
विषय ते नाही, तुमचा वार आडवा येतोय. तुमचं वार कुठला आडवा येतात? शनिवार, रविवार, सोमवार, गुरुवार, वार संपलं ना. शुक्रवारचा उपास असतो आईला, तो बी वार, आणि मंगळवारचं बी काहीतरी असतंय.
असतो असतो, हो असतो.
दोन वार असते उपासाचं ह्यांचा आठवड्यात, हिचा एक आणि आईचा एक. मग ती उपास धरते ती शुक्रवारचं धरतंय कोणतरी, मंगळवारी एक जण.
धरतय.
पण ही उपास करून ह्यांचं चांगलं होत असेल वशात आम्ही मग काय, मग तुला राग येतो, मग असं कुठं असतं का?
नका नका.
तुम्ही सांगा मित्र मैत्रिणीनं, माझं काही चुकलं असलं तर
नाही लय जात.
सांगा, लिहून पाठवा. जाऊ दे मरू दे हो का.
आता
पण मी हो का मला खाऊ वाटले अहो रोज हो हो का, तुम्हाला खरं सांग का मी मित्र मैत्रिणी हो का, ती गार व्हायला लागलं खातो हो का, दिसतंय हो रोज, म्हणून मी मागच्या व्हिडिओ मध्ये दोन पण गेले 10 दिवस झाले नुसतं बघतोय, 10-15 दिवस झाले नुसते अंडी बघतोय.
नाही नाही, लय अवघड आहे ग खरंच. धरा, खा आता.
अंडीच कुठं जातात का नाही, आता एवढी सस्त्यात गायब होतात, अंडीच गायब होतात, परत 2 येते, 3 येते, 4 येतात, गायब होतात, पण अंड्याचं कालवणच दिसत नाही, कुठं जाते मलाच कळा नाही. ती जाऊ दे, त्याचा विषय नाही, ती जाण्याचा विषय नाही, पण मी राव अंड्याचं कालवण
धरा कधी फेकून आता
<laughs> अग मी बोलतोय विषय तसा आहे, व्हिडिओ विषय गंभीर आहे, व्हिडिओ तसा आहे.
उघडी छाता घेण्या मला सरपंच तोडायला जायचंय. काय चेष्टा लावली का? उगा मूर्ख
तो अंड्याची पोळी का म्हणजे करून दिली नाही, देणार ठेव म्हणजे दिली, पण किती त्रास केला, किती छळलं, किती छळलं, कुण्या कुणाला छळलं हे तुम्ही सांगा, माझं काही नाही.
हो केला असेल.
चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
कशाला आता नेक्स्ट
पण सांगा हे पाप आहे का पुण्य आहे?
आताच भागलं की तुमचं.
बस ओके, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये संध्याकाळी.
हो, भेटू भेटू, हो भेटू.